आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
स्वर्गीय कल्याणी परिवारासोबत डॉक्टर प्रियंका ताईंनी बांधली राखी. गोंडगाव, तालुका भडगाव येथील रहिवासी स्वर्गीय कल्याणी परिवाराला आमदार किशोर अप्पा पाटील यांची कन्या डॉक्टर प्रियंका ताईंनी कल्याणीचा भाऊ विष्णू व वडील नानाजी यांना औक्षण करत दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता रक्षाबंधनानिमित्ताने राखी बांधली आणि भावाला कपडे घेण्यासाठी पैसे दिले. प्रियंका ताईंनी कल्याणीच्या निधनानंतर शब्द दिला, मी माझ्या भावाच्या अगोदर कल्याणीच्या भावाला म्हणजे विष्णूला राखी बांधेल. या शब्दाला बांधिलकी देत मी या परिवाराला मुलीची कोणतीही कमतरता भासू देणार नसल्याचा शब्द दिला होता. गतवर्षी व आजही त्यांनी रक्षाबंधन सण पीडित कुटुंबासोबत साजरा केला. ताईंचे या निर्णयाने पीडित कुटुंब भावनिक होऊन अश्रू अनावर झाले. यावेळी लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील, योगेश दादा पाटील, राकेश दादा पाटील आणि पाटील ग्रामस्थ उपस्थित होते. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.